नमस्कार, मी दीपाली. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट पटापट कोथिंबीरची वडी पटापट करायला शिकवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.
इकडे मी कोथिंबीर, 2 मिरच्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि इथे अद्रक घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यात जिरं टाकलं आहे मी आणि आता हे मी मिक्सरला फिरवून घेत आहे. तर आता आपल्या इकडे मिक्सरला फिरवून याची पेस्ट झालेली आहे. इकडे परातीमध्ये आहे ना मी कोथिंबीर घेतले, स्वच्छ धुवून वगैरे सुकवून बारीक चिरून घेतलेली आहे. जी आता आपण कोथिंबीरची चटणी केली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे. इकडे मी 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि मी इथे 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले ॲड करूया. इकडे मी हळद टाकले 1 चमचा, लाल मिरची पावडर, इथे मी ना पाव चमचा असा ओवा घेतलेला आहे. याला आपण चांगलं असं मळून असं टाकूया, म्हणजे याचा वास येईल छानपैकी. इथे 1 चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये 1 चमचा चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इकडे मी अर्धा कांदा टाकला याच्यामध्ये. हे कांदा आहे ना ऑप्शन आहे, माझ्याकडे ना इथं उरला होता म्हणून मी तो टाकला आहे. असं काही जरुरी नाही टाकलं पाहिजे, हे ऑप्शन आहे, तुम्ही टाकू शकता म्हणून, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. इकडे ना मी गरम पाणी घेतलेलं आहे. हे गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण ना एकत्र करून घेऊया. इकडे ना मी चण्याचं पीठ वापरलं आहे. परत परत मी इथे ना 4 चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, कारण ना याच्या बायडिंगसाठी आपल्याला ना चण्याचं पीठ वापरावं लागणार आहे. आणि मी मगाशी तांदळाचं पीठ जो ठेवला होता ना तोसुद्धा मी इथे वापरणार आहे, कारण कोथिंबीर ओली असल्यामुळे याला बायडिंगला थोडा वेळ लागतो. हे बघा, आता याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकत आहे.
इकडे ना तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ मी परत वापरलं आहे, कारण ह्याला आपल्याला ना वाफवायचं नाही आहे. तर आता याच्यावरती मी तेल टाकत आहे आणि हे आपण पीठ मळतो ना तसं मी मळून घेतलेलं आहे. हे तेल घेतलेलं आहे आणि हे तेल लावून मी छानपैकी याला परत याला लावून घेत आहे. तेल लावून ना आजूबाजूचं सर्व मी जे चिकटलेलं आहे ना ते सर्व एकत्र करत आहे. अशा प्रकारे आपल्याला आहे ना हे कोथिंबीरचं पीठ ना मळून घ्यायचं आहे. बघा असा गोळा तयार करायचा आहे. चण्याचं पीठ तुम्हाला थोडं कमी जास्त होऊ शकतो इकडे. हे आता आपल्याला रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला आता मी कोथिंबीरच्या वड्या दाखवते. इथे बघा मी कोलपाट लाटणं घेतलं आहे आणि कोलपाट लाटणीलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इकडे बघा मी असा गोळा करून घेतलेला आहे आणि हे आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. हे वाफवायचं नाही आहे, जास्त जाड नाही करायचं आणि जास्त पातळ नाही, मीडियमचं असं आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सुरीच्या साहाय्याने साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. हे इझिली होऊन जातं, असं जास्त वेळ नाही लागत. आणि याच्या साईडच्या कडा कापून घेतल्यानंतर आपल्याला मध्ये ह्याचे आपले पीस करून घ्यायचे आहेत. ह्या वड्या आहेत ना असं पातळ होतात, जसं जाडसर नाही होत. आणि मध्ये सुरीने चिरा मारून ह्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या पाडून झाल्या की ज्या कोथिंबीरच्या आजूबाजूच्या आहेत ना त्या एकत्र एक साईज करून घ्यायची आपल्याला, म्हणजे तिथे दिसायला खूप छान दिसतं. हे बघा अशा प्रकारे ह्या वड्या पाडायच्या आहेत. आता मी तुम्हाला दुसरं करून दाखवते सेम त्याच पद्धतीने. जर तुम्हाला ना जसं जाड पाहिजे असतील ना तर हा गोळा जो घेतला आहे ना त्याला फक्त एकदाच लाटणी फिरवायची आणि मग ते कडा कापून घ्यायचं, मग ते जाड येतील. हे मी थोडं पातळ करत आहे. अशा प्रकारे कोथिंबीरच्या वड्या केल्यात ना पटापट होतात, त्याला वाफायची गरज नाही, कुठं वाट बघायची गरज नाही की 10 मिनटं ठेवा, 15 मिनटं ठेवा, अर्धा तास अशी वाट बघायची गरज नाही. पटकन आपल्या ह्या वड्या होतात आणि खायला पण चवीला अप्रतिम असतात.
जर तुम्हाला असं कुठल्या कार्यक्रमाला घरच्या घरी काय पूजा बिजा असेल, असं कोथिंबीरच्या वड्या करायच्या असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता, झटपट होतात तुमच्या घरी कुठे छोट्या मोठ्या फंक्शनलासुद्धा. इकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी सोडत आहे. एकीकडे तुम्ही तेल तापवत ठेवायचं आणि एकीकडे ह्या वड्या लाटत जायच्या, पटापट होतात. आता तुम्हाला कोथिंबीरच्या वड्या खायला अशी वाट बघावी लागणार नाही. पटापट झटपट होणाऱ्या ह्या वड्याची रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. निदान एक लाईक तरी करा, मला मोटिवेशन मिळतं पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. ह्या दुसऱ्या बॅचमध्ये पण मी तळून घेत आहे. ह्या वड्या बनवायला मला फक्त आणि फक्त अर्धा तास लागला आहे. याच्या व्यतिरिक्त मला जास्त वेळ लागला नाही ह्या वड्या करायला. अशा प्रकारे वड्या तुम्ही करून बघा, झटपट होतात. हे आपल्या दुसऱ्या बॅचच्या पण वड्या रेडी झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, जर तुमच्याकडे ना वड्यांचं पीठ उरलं, ज्या शेवटला उरतं पीठ, त्याच्या वड्या तुम्ही कशा कराल. वड्यांना हाताला थोडंसं तेल लावायचं. जो गोळा आपल्याकडे उरला आहे ना त्या गोळ्याचा असा आहे ना हातावर मळून घ्यायचं, कारण माझ्याकडे हा शेवटला एवढाच उरला होता, तर मी आहे ना हा परत अशा वड्यात ना हातावर थापून घेते बघा. याला असं मी आपलं कटलेटसारखं याला शेप देऊन, असे चौकोन शेप देऊन ह्या अशा तळून घ्यायच्या. ह्या अशा पद्धतीने पण होतात. तेल गरम असतं आपलं, त्याच्यामध्ये हा पटापट सोडून द्यायचा, म्हणजे हा सुद्धा आपला रेडी होतात. हेही आपले कोथिंबीरच्या वड्या रेडी आहेत. तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते.
हे आहेत आपल्या झटपट होणाऱ्या कोथिंबीरच्या वड्या. खायला एकदम कुरकुरीत आणि पटापट होतात ह्या वड्या, न जास्त वेळ लावता. हे बघा, इकडे एक मी वडी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम अशी छान लागते ही खाताना. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.